श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे शहाण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण प्रतिपदा, सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहिल्यानगर, परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक सहा सहा एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बासष्ट या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतकणांचे पठण. या अमृतकणातील पुढील भागात गुरुचरणाची आवश्यकता काय या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू या उत्तराच्या उत्तरार्धात आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात की काही टीकाकार म्हणतात की जसजसे वय वाढेल तसतसे वासना व विकार कमी होतील, त्यासाठी आतापासूनच प्रयत्न करण्याची व देवधर्मासाठी जीवन वाया घालवण्याची गरज नाही. हे चूक आहे. वय वाढले तरी वासना व विकार आपोआप कधीही थांबत नाहीत. ह्यासाठी आपण कुठेतरी थांबावे लागते. जीवनात स्थैर्य आणण्यासाठी कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो. तो आधार या चरणांजवळ मिळतो. जसजसा सहवास वाढेल तसतशी व्यसने, वासना व विकार नाहीसे होतात. जर तुम्ही आतापासून वासना व विकार थांबवण्याचे प्रयत्न केले नाही तर त्याचा काही दिवसांनी इतका मोठा ढीग होईल की शेवटी दुःखाने म्हणण्याची पाळी येईल की देवा, कशाला हा जन्म देऊन आम्हाला पाठवलं. अशी पश्चात्तापाची पाळी येऊ नये म्हणून तुम्ही या चरणांजवळ स्थिर व्हा. तुम्ही येथे येऊन काही विशेष करायचं नाही. दर्शन घ्यायचे, थोडा वेळ बसायचे, जमल्यास ज्ञानसत्र बैठकीत बसावे, उपदेशाचे दोन शब्द ऐकावेत व आत्मसात करावेत. या चरणांजवळ तुमचे दोष आपोआप साफ होतील. आमची वाणी प्रासादिक आहे. समोरच्यांना कितीही संशय येत असले तरी बरोबर निसंशय होतील. आता विचारण्याचे काहीही राहिलेले नाही, इतके त्याला समाधान मिळते. तेव्हा तुम्ही मनाने या चरणांजवळ स्थिर होण्याचा प्रयत्न करा. एकनिष्ठ व्हा.
पुढील प्रश्न आहे, रूढी पाळाव्यात का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की रूढी ह्या धर्माला पूरकच असतात. ठराविक गोष्टी केल्यामुळे पूर्वजांचा फायदा झालेला असतो. नंतरच्या प्रजेला त्रास होऊ नये म्हणून त्या गोष्टी पुढे रूढी म्हणून पाळण्यात येतात, त्यामुळे सर्वांचा फायदाच होतो. देवाचे नाव कितीही वेळा तोंडाने घेतले तर चांगले आहे, त्यात काही नुकसान नाही. वैदिक हिंदू परंपरेमध्ये दहन करण्याची पद्धत आहे, म्हणून मृतदेहाला स्मशानात नेतात. मृतदेह नेतेवेळी तोंडाने राम म्हणण्याची पद्धत आहे. सर्वांचा रक्षण करता तो राम आमचेही रक्षण करो अशी त्यामागे भावना आहे. याशिवाय कोणी दहा किंवा बारा किंवा तेरा दिवस करतात, ही पण चांगली पद्धत आहे. नगरमध्ये एका पंथाच्या पुढाऱ्यांनी त्यांच्या लोकांपुढे सूचना मांडली की मृतदेह स्मशानात नेताना राम शब्द न उच्चारता त्यांच्या पंथातील स्वामींचे नाव उच्चारावे. दुसरे म्हणजे व्यक्ती एकदा गेल्यानंतर, दहन केल्यानंतर त्याचे सर्व संपते. नंतर दहावा, बारावा किंवा तेरावा दिवस करण्याची आवश्यकता नाही असे प्रतिपादन केले. जर तुम्ही रूढी पाळल्या नाहीत तर त्याचा गूढार्थ तुमच्या लक्षात येणार नाही, त्यामुळे तुमच्यात दोष निर्माण होईल. रामाचे नाव घ्यायचे बंद केले तर तुमचा नाश होईल हे तुम्ही लिहून ठेवा. ज्या पंथाने हा प्रस्ताव मांडला त्याच्यामध्ये दैवी सामर्थ्य येण्याची शक्यता नाही. ह्या उलट आमचे तर असं म्हणणे आहे की मूळ वैदिक धर्मातून तर हे पंथ निर्माण झालेले आहेत. जर वैदिक धर्माच्या परंपरा पाळण्याचे बंद केले तर पंथाचा नाश व्हायला किती वेळ लागणार? दिवा विझताना जसा मोठा होतो त्याप्रमाणे हे पंथवाल्यांचे चाललेले आहे. त्या पंथातील स्वामी कितीही मोठे होऊ द्या, परंतु त्यांना दैवी सामर्थ्य उत्पन्न होणार नाही. कारण दैवी सामर्थ्य उत्पन्न होण्याकरता जी तपश्चर्या व श्लोकात मंत्र सामर्थ्य पाहिजे ते ह्या पंथाकडे नाही. आतापर्यंत हजारो वर्षानंतरही कोणालाही ते देवरूप प्राप्त झालेले नाही व पुढे होणार नाही. काही ठिकाणी रूढी जीवनात उपयोगी आहेत. या चालत आलेल्या रूढी बंद करून तुमचा पंथ श्रेष्ठ कसा हे दाखवण्याचा प्रयत्न केला तर तुमचा सर्वनाश होईल. जिथे दर्शनाची इच्छा व भावना आहेत त्या दाबून टाकता येत नाहीत, त्या व्यक्त व्हाव्याच लागतात. तुम्ही रूढी पाळाव्यात, त्या बंद करू नयेत. जर बंद केल्या तर तुमचेही आतोनात नुकसान होईल.
जोपर्यंत तळ्यात खाली गाळ बसलेला आहे तोपर्यंत वरून नितळ व स्वच्छ पाणी घेता येते. जर खालचा गाळ ढवळला गेला तर तुम्हाला स्वच्छ पाणी मिळणार नाही. तुम्हाला जगणे मुश्किल होईल. काही रूढी जीवनात उपयोगी ठरलेल्या आहेत, त्या चुकीच्या नाहीत. त्या रूढी पाळल्यामुळे जीवनात चांगली स्थिती निर्माण झालेली आहे व पुढेही तशी चांगली स्थिती निर्माण होऊ शकते. हे तथाकथित टीकाकार तुमच्या जीवनात आनंद निर्माण करू शकणार नाहीत. तुम्ही त्यांच्या नादी लागू नका. परंपरेने चालत आलेल्या रूढी ह्या जर पाळायच्या बंद केल्या तर संकट निश्चित येईल. जर उद्या संकट येणार असेल तर आज दुर्बुद्धी होत नाही. ही सुरुवात बऱ्याच दिवसांअगोदरपासून सुरू झालेली असते. जर प्रचंड संकट येणार असेल तर पाच ते दहा वर्षापासून तशी लक्षणे दिसायला लागतात. माणसे तशी वागू लागतात. जर काळाचीही लक्षणे तुम्हाला ओळखता आली असती तर देवाने मला का जन्माला घातले असते व हे ज्ञान का दिले असते? तुम्हाला हे ज्ञान नाही म्हणून मला हा इतका खुलासा करावा लागला. मुद्दाम मी तुम्हाला सावध करीत आहे. मी ईश्वराचे अस्तित्व व सत्य मानणारी व्यक्ती आहे. माझ्या मनात कोणत्याही जाती व पंथाविषयी आकस नाही. परंपरेने चालत आलेल्या ह्या गोष्टी तुम्ही पाळू नका असा प्रचार करण्याचा हा फाजीलपणा काय कामाचा? चालत आलेल्या रूढी तुम्ही बंद करणे हे योग्य होणार नाही. ही मोठ्या संकटाची चाहूल आहे हे लक्षात घ्या. आम्हाला दिव्य ज्ञान प्राप्त झालेले असल्यामुळे हे धोके आम्हाला अगोदर कळतात, म्हणून आम्ही तुम्हाला सावध करतो. धर्म जागृत ठेवण्याचे काम साधू संतांनी केलेले आहे, सामान्य माणसांनी केलेलं नाही. आतापर्यंत मी तुम्हाला जे शिकवलेले आहे त्यात कधीही द्वैत शिकवलेले नाही. परमेश्वर नेहमी तेजाच्या रूपानेच दिसतात व अनुभव देतात. ती शक्ती एकच आहे. कोणत्याही धार्मिक कार्यासाठी ब्राह्मणाला बोलवायचे नाही हा प्रस्तावही चुकीचा आहे. तुम्ही किती श्रेष्ठ असाल परंतु ब्राह्मणां इतके श्रेष्ठत्व इतरांमध्ये येणं शक्य नाही. तुम्ही देवीचे पाठ करा, तुमच्या पंथांचे पाठ करा, तुमच्या स्वामींच्या पाया पडा, तुम्ही तुमच्या चांगल्या भावना त्यांच्यापुढे व्यक्त करा, परंतु कोणत्याही परिस्थितीत चालत आलेल्या रूढी पाळणे सोडू नका. रूढी ह्या धर्मातून निघालेल्या नसल्या तरी त्या मूळ वैदिक धर्माशी संलग्न आहेत. अनेक पंथही हिंदू धर्माशी संलग्न आहे, त्यातूनच निघालेले आहेत. वैदिक हिंदू धर्म हा फार मोठा व विशाल धर्म आहे. ज्या मूळ धर्मातून हे पंथ निघाले आहेत त्या मूळ धर्माला सोडता येत नाही. परंपरेने चालत आलेल्या रूढी तुम्ही अवश्य पाळा, त्यात खंड करू नका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या अमृतकणातील पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.